माझं पिल्लू आहे गे, कौंतू बाळ आहे माझं, सोनं आहे माझं, माझं पिल्लू आहे गे.
शेरू कुठं बसलाय आता त्याला कसं बघा, ड्रामा बघा त्याचा.
माग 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 माग
हे बघ, हे बघ, हे बघ, लगेच बघा.
माग
हा, शेरू शेरू एकटाच पिल्लू आहे बरं का.
माझं बाळ आहे, कौंतू बाळ आहे माझं, पिल्लू आहे, शेरू नाही पिल्लू माझं पिल्लू. माग तू बघू नको शेरू, कुठं बघू नका. माग काय झालं काय झालं काय झालं काय झालं?
काय सांग? ये ये इकडे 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 इथे चल इकडे इकडे ये, तू इकडे, अरे इकडे इकडे ये गो ये गो ये गो.
नाही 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 नाही, तिथं माझं बाळ आहे, माझं बाळ आहे. चल तू हे नाही रे, नाही शेरू नाही घ्यायचं, शेरू नाही घ्यायचं, चला शेरू नाही घ्यायचं.
अरे.
माझं कौंतू आहे ग, कौंतू आहे माझं, कौंतू कौंतू पिल्लू आहे माझं.
शेरू, दादाचा हात कुठे आहे बघ, धर त्याला, धर, वड त्याला, वड.
माग
पप्पाचा नाही, दादाचा, दादाचा.
पप्पाचा पप्पाच आहे ग, पप्पाच आहे हे, पप्पाच आहे हे
वड तिथनं, माझा पप्पा आहे म्हणून सांग. बाहेर वड त्याला, धर हाताला आणि वड बाहेर.
ये रे बा, माझं दादा सोनं आहे. माग माग
का हो, शेरू नाही वे तुमचा?
हे धर धर बाजूला करेल चल मी दादाला बाजूला.
ढकल शेऱ्या दादाला उठ.